आता हे जे पोट आहे, ही पोटाची जी भिंत आहे त्यातून हा फुगा बाहेर आलेला आहे, तर याला आपण हर्निया म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय आहे की टायर फुटून ट्यूब बाहेर आली तर कसं दिसतं तसं आहे. तर जेव्हा पोटाची भिंत फोडून आतले अवयव बाहेर बघतात, अर्थात त्याच्यावर एक लेअर असते आपल्या स्नायूंची किंवा त्या स्नायूंच्या आत एक आवरण असतं ज्याला आपण पेरिटोनियम म्हणतो, त्याची लेअर असते. तर ह्या लेअर सकट येतो, फक्त स्नायू बाजूला जातात. याचं सोपं उदाहरण समजायला म्हणजे काय की जेव्हा टायर फुटून ट्यूब बाहेर येते तेव्हा कसं की ट्यूब आलेली असते बाहेर आणि त्याला जर आपण इजा झाली तर पटकन पंक्चर होऊ शकतं. तसं इथं आता सगळे इंटेस्टाईन्स आहेत किंवा आतडे आहेत आणि वर फक्त त्वचा आहे आणि स्नायूंचा एकदम पातळ पापुद्रा याच्यावर आहे. त्यामुळे याला जर इंजुरी झाली, हे अडकले तर याचा त्रास होऊ शकतो. आता यांचं काय झालं होतं, यांचं आधी एक ऑपरेशन झालं होतं की ज्याच्यामध्ये याला आता दोन वर्ष तीन वर्ष झाली की ज्याच्यामध्ये यांचं बाहेर ठिकाणी अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं. पण दुर्दैवानं त्या हिलिंग पिरियडमध्ये आतले टाके बाजूला गेल्यामुळं, म्हणजे जे स्नायू जवळ आणतात ते बाजूला गेल्यामुळं इथं हा गॅप तयार झालाय.